नमस्कार. नांदर्डे येथील तरुणाची दुचाकी झाडावर आदळल्याने तो जागीच ठार. काथर्दे गावाजवळ दुर्दैवी घटना. भरधाव वेगातील दुचाकी झाडावर आदळल्याने दुचाकी स्वार जागीच ठार झाल्याची घटना काथर्दे दिगर येथे घडली. या प्रकरणी शहादा पोलीस ठाण्यात अपघाताची नोंद करण्यात आली आहे. शहादा तालुक्यातील नांदर्डे येथील गणेश आनंदा कोळी वय चोवीस हा दुचाकी क्रमांक एम एच एकोणचाळीस ए के पंच्याऐंशी पस्तीस ने भरधाव वेगाने शहादा येथून नांदर्डे गावी जात होता. या दरम्यान काथर्दे दिगर गावाजवळ भरधाव वेगात असताना दुचाकी झाडावर आदळून आदळली. या अपघातात दुचाकीस्वार गणेश आनंदा कोळी हा गंभीर जखमी झाल्याने जागीच ठार झाला. याबाबत मधुकर किरण कोळी यांनी शहादा पोलीस ठाण्यात फिर्याद दिल्यानुसार मयत दुचाकीस्वार गणेश कोळी विरुद्ध भारतीय न्याय संहिता कलम एकशे सहा एक, दोनशे एक्क्याऐंशी, एकशे पंचवीस ए, एकशे पंचवीस, चौतीस चार पाच सह मोटार वाहन कायदा कलम एकशे चौऱ्याऐंशी प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तपास हेड कॉन्स्टेबल मेहरसिंग वळवी हे करीत आहेत. Satpuda न्यूजसाठी नितीन सावडे, शहादा.